नहि वेरेण वेराणि सम्मन्तिध कुदाचनं अवेरेणे च सम्मन्ति एस धम्मो सनन्तनो. बिन बैर के.
बघा, उपासकांचे कर्तव्य काय असतात भंतेजीशी की भंतेजीला भोजनदान, चिवरदान, औषधदान आणि निवासदान. तर या शिरोळच्या लोकांनी आणि रमाबाई हाऊसिंग सोसायटी बुद्धविहार इथले जे लोक आहेत आणि संस्थेचे संस्थेचे सभासद आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून काय केलं, चार दानापैकी एक निवासाचं दान त्यांनी भंतेजीसाठी तयार केलेलं आहे. तर याच्यासाठी मी त्यांना साधुकार देतो. साधू साधू साधू. आणि भिक्षुकुटीचं आता नामकरण आपण दिलेलं आहे, तर त्याचं उद्घाटन भंतेजी हस्ते आपण करू. ठीक आहे.
बिन बैर के प्रेम भाव बढ़ाकर इस जीवन काल में अपना फर्ज निभाकर. बिन बैर के प्रेम भाव बढ़ाकर इस जीवन काल में अपना फर्ज निभाकर सही राह को परखना, मैत्री की भावना तुम दिल में जगाए रखना. मैत्री की भावना तुम दिल में जगाए रखना. Let no one suffer for hatred and your anger. Let no one deceive another. May all be happy.
Okay, झाला. झाला.